श्री वेदपुरुषाय नमः. गणनाथ सरस्वते रवी शुक्र बृहस्पते. बास कमी करा, नाही बास कमी करावं लागेल. ए दादा, तुम्हाला आवाज येतो का व्यवस्थित? हा, थोडा आधी ना, थोडा बास कमी कर. रवी शुक्र बृहस्पती पंचैतान संस्मरे नित्यं वेदवाणीं प्रवृत्तये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे. वसो मम आहमजानि गर्भदम त्वमजासि गर्भदम. आजोबा, तुम्ही इथं किती वेळेस फिरत होते? 4 ते 5 वेळेस तुम्हाला इथे फिरताना बघितलं मी. तुम्हाला नुसतं माईकचा आवाज येत नाही का इथं? काय बाहेर होतं? तुम्ही इथं होते या टाकीपाशी. अरे तुम्हाला 3-4 वेळेस इथं बघितलं मी या रूमपाशी, 17-18 नंबरच्या रूमपाशी. काय करता राव असं तुम्ही? ही पूजा चालू झाली आता, चला पटकन एक कळस घ्या तुम्ही, पाणी भरून आणा. कितीची पावती तुमची? 11,000ची आहे का? तो घ्या तुम्ही, तांब्या घ्या, भरून आणा पटकन नळावून. तुम्ही जा, हे ताट घ्या तुम्ही इथून. एकच तांब्या घ्यायचा, ताट नाही घ्यायचं, तांब्या घ्यायचा फक्त एक. नळावून भरून आणा. आणि आजी तुम्ही हे ताट घ्या इथून तुमचं. की पावती पहा त्यांची कितीची, 11ची आहे का? त्यांच्याकडे द्या. हां, तांब्या घ्या तिथून, तो भरून आणा. बाबा तिथं समोर नळ आहे. हां, तिथं समोर नळ आहे, तिथून भरून आणा पटकन. हां, 2 ताटं घ्या आजी तुम्ही. ओ आजी, अजून एक ताट उचला. तुम्ही जा, तुम्ही जा, तांब्या भरून आणा फक्त, मी सांगतो तेवढं करा. हां, तिथं तिकडे जाऊन बसा, इकडून या. ओ आजी, इकडून या ना, असं जायत कॅमेऱ्याच्या मागून. एक तुम्हाला ठेवा आणि एक पाठीमागे ठेवा. चला पटकन. हो अरे एक तुम्हाला ठेवा, घ्या ताट, आणि एक तुमच्या पाठीमागे ठेवा पाटावर. तिघ वाट्या बाजूला करून ठेवा.
ते का वाट्या बाजूला करा. ते पानं जसे तुम्हाला दिले पाचीचे पाच तसे तसे ठेवायचे ते. आता नाही कोणी येत, आता ठेवा खाली, आता कोणी नाही येत, आता कोणाची वाट नाही बघायची. सर्वांनी हात जोडायचे, डोळे बंद करायचे आहेत.
माझ्या जावानं दारू सोडली, 8 महिने झाले, फरक पडला म्हणून
माझ्या मुलासाठी आलेली आहे. त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलो. मला महाराजांनी आशीर्वाद दिला, माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्तधाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
गडगे महाराजांच्या मुळे बऱ्याच समस्या सुटल्या जातात.
खरोखर असं वाटतं की कुठंच नाही एवढं. आणि खरंच आजची सगळ्याला मी कळकळून सांगतो, तुम्ही एकदा तरी या.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता.
तं शोकविनाशकारक नमामि विघ्नेश्वरपादपङ्कज। नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सुशांतिर्भवतु। आपल्या समोरील ज्या काही देवाच्या मूर्त्या आहेत, आपल्या उजव्या हाताला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे, डाव्या हाताला दत्तप्रभूंची मूर्ती ठेवायची आहे. आपल्या समोर जो कलश आहे तो कलश सरळ हाताला ठेवायचा, म्हणजेच आपली पत्नी ज्या साईडने बसलेली आहे त्या साईडने तो कलश ठेवायचा आहे. सर्वांनी आपल्या दोघी डोळ्यांना पाणी लावून घ्यायचं आहे. ज्यांनी चष्मा लावलेला आहे त्यांनी चष्मा काढून आपल्या दोघी नेत्रांना पाणी लावायचं आहे. आपण जी सामग्री तुम्हाला दिलेली आहे त्या सामग्रीवरती पाणी शिंपडून घ्यायचं आहे. ती सामग्री पवित्र करून घ्यायची आहे. आपल्या अंगावरती पाणी शिंपडून घ्यायचं आहे. ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थांगतो विवाज स्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतर शुचिः सर्वं शुचिः पुंडरीकाक्षं.